सध्या ऑनलाईन पेमेंटचा जमाना आहे. रेल्वे स्थानक असो, मेट्रो स्टेशन असो किंवा मग साधं भाजीचं दुकान असो, सगळीकडे ऑनलाईन पेमेंट केलं जातं. अनेक जण गॅस किंवा लाईट बिल भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात google pay देखील वापरतात. घर बसल्या आपल्याला ऑनलाईन झटपट बिल भरता येतं. त्यामुळे व्यवहार अगदी सोपे झाले आहेत. मात्र आता याच व्यवहारांमुळे ग्राहकांना मोठा भुर्दंड बसणार आहे. कसं ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. बिल पेमेंटसाठी अनेकदा UPI प्लॅटफॉर्मचा वापर केला जातो. मात्र आता UPI प्लॅटफॉर्म्सनी संबंधित व्यवहारांवर सुविधा शुल्क आकारण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये सर्वाधिक वापरल्या जाणाऱ्या गुगल पेचा देखील समावेश आहे. त्यामुळे आता ग्राहकांनी गुगल पेद्वारे पेमेंट केल्यास त्यांना सुविधा शुल्क भरावं लागणार असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र गुगल पे कडून या प्रकरणावर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. इकॉनॉमिक टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार जर तुम्ही बिल पेमेंटसाठी क्रेडिट किंवा डेबिट कार्ड वापरत असाल तर तुमच्यावर 0.5% ते 1% शुल्क आकारलं जाईल. या शुल्काव्यतिरिक्त तुम्हाला GST देखील भरावा लागेल. तर आतापर्यंत गुगल पेनं बिल पेमेंटसाठी वापरकर्त्यांकडून कोणतंही अतिरिक्त शुल्क आकारलेलं नव्हतं. इकॉनॉमिक टाइम्सने अहवालात असंही नमूद केलंय की गेल्या वर्षभरापासून google pay त्यांच्या वापरकर्त्यांकडून मोबाईल शुल्कावर 3 रुपये सुविधा शुल्क आकारत आहे. जेव्हा एखाद्या ग्राहकाने वीज बिल भरण्यासाठी क्रेडिट कार्डचा वापर केला तेव्हा ॲपने वापरकर्त्याकडून 15 रुपये सुविधा शुल्क आकारलं. हे शुल्क ॲपमध्ये डेबिट आणि क्रेडिट कार्ड व्यवहारांसाठी प्रक्रिया शुल्क या नावाने दाखवलं जात आहे. यामध्ये GSTचा देखील समावेश आहे. दरम्यान या आधी सांगितल्याप्रमाणे या संदर्भातील अधिकृत माहिती अद्यापही गुगल पेनं दिलेली नाही. मात्र तुम्ही जर इतर UPI प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून पेमेंट करत असाल किंवा कोणतंही बिल भरत असाल तर त्यावर आकारलं जाणारं सुविधा शुल्क नेमकं किती आहे हे निश्चित तपासून पहा. या संदर्भातील अधिक अपडेटसाठी तुम्ही Loksattaच्या YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.